नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर सुरू करूया आजचं नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता एका माझ्या मित्राला भेटायला, अनिकेत. तुम्हाला पण ओळख करून देतो. भावा, कसा आहेस? लय दिवसातून भेटला.
बरं आहे, बरं आहे भाऊ.
मजेत ना?
हो.
कुठं गायब होतास?
कुठं काय वाचणार आहे तुमच्याकडे?
तर सगळीजण आली होती आता, अनिकेतजी पण आलते, तुम्हाला आताच ओळख करून दिली. प्रदीप होता, सागर होता. तर आम्ही आता काळूबाई मंदिरापाशी बसलो होतो. ऍक्च्युली काय की तो आमचा अड्डाच आहे, म्हणजे तिथं आम्ही नेहमी बसलेलो असतो सगळेजण. तुम्ही बघू शकता प्रदीप पण सोबत आहे माझ्या आणि अनिकेतजी गाडी चालवते. तर ही त्यांचीच गाडी आहे. चला तर मग आता नसरापूरला जाऊया. अनिकेतजी, झालं तुमचं काम?
हो, झालं ना.
अच्छा, मग आता काय नियोजन आहे?
काय ना, आता तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा.
मित्रांनो, अनिकेतजींचं एक बँकेमध्ये छोटंसं काम होतं, एक डॉक्युमेंट सबमिट करायचं होतं, तर ते काम झालेलं आहे आता. आणि दुपारचे दीड वाजले असतील, तर थोडीशी भूक पण लागलेली. तर आता आम्ही चाललोय वेल्हा रोडला आणि तिथं पुढे एक फेमस भेळ आहे, तर आता तिथं जाणार आहे आम्ही. आम्ही काय करणार होतो की भेळ खायला जाणार होतो, पण पुढे आल्यानंतर सागरने आमचा प्लॅनच चेंज केला. ऍक्च्युली आता काय झालंय की आम्ही क्रेनची साईट बघण्यासाठी कुसगाव खिंडीमध्ये चाललोय. तर चला तर मग तिथलं डोंगराच्या कुशीत वसलेली साईट आणि तिथले नजारे तुमच्यासोबत शेअर करतो. चला मित्रांनो, मी आलेलो आहे आता कुसगाव खिंडीमध्ये. ऍक्च्युली काय आहे की आमचा मित्र सागर याची क्रेनची साईट बघण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सह्याद्रीमधली शांतता आणि नजारे खरंच मित्रांनो बघण्यासारखे. आमचं नशीब आम्ही सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आलो. तर ऍक्च्युली मित्रांनो काय आहे की हे जे समोर शेड आहे ना, ते एक इंडस्ट्रियल शेड आहे आणि या ठिकाणी क्रेनचं काम असणार आहे. तर या रस्त्यानी तुम्ही बघू शकता की साईडनी सगळी नारळाची झाडे लावलेली आहेत आणि मी जस्ट आता चालत चालत पुढे चाललोय आणि तुम्ही पुढे बघू शकता की आंब्याची बाग केलेली इथं इथं बाग केलेली आहे आंब्याची. तर म्हणजे भारी लोकेशन आहे आणि खरंच बघण्यासारखा नजारा इथली दृश्य तुम्ही बघू शकता, एकदम शांतता आहे, मस्त क्लायमेट आहे मित्रांनो खरंच. कुसगाव खिंडी रोडमधून आम्ही खाली उतरतोय आणि परत आता वेल्हा रोडला जाणार आहे. चला तर मग आता वेल्हा रोडला गेल्यावर समजेल की आता आपलं काय नियोजन असणार आहे, का सागर परत प्लॅन चेंज करणार आहे, ते आता गेल्यावरच समजेल. तर मित्रांनो, आता मी परत आलेलो आहे रिटर्न नसरापूरला. ॲक्च्युली काय आलं की आता जेवणाचं टायमिंग झालं होतं आणि जर भेळ खाल्ली तर मग जेवण जाणार नाही, त्यामुळे सगळेच बोलले की आता आपण घरी जाऊया. तर आता चाललेलो आहे मित्रांनो घरी. आता आम्ही आलो होतो केळवडे फाट्याजवळ आणि फाट्यावर आल्यानंतर आमचं असं डिसाईड झालं की आता वेल्हा रोडला परत आपल्याला जायचंय आणि जेवायला चाललो आता आम्ही सगळेजण. चला तर मग परत जाऊया आता वेल्हा रोडला.
तर आता आम्ही नसरापुरात आहे आणि आम्ही चाललेलो आहे वेल्हा रोडला. आणि जे किती वेळ लागेल आता पोचायला?
बोला की. आता काय लागेल जायला तेवढा वेळ, पाच मिनिटं.
भूक नाही लागली पण तुम्हाला?
नाही, भूक तर नाही लागली,
हा
पण तुमच्या इच्छेनुसार चाललोय.
<laughs> चालतंय, चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आता जेवणावर ताव मारायला. मित्रांनो, आता जेवण झालंय आणि आम्ही आता रिटर्न येत होतो आणि नसरापुरात वळण्याच्या अगोदर लेफ्ट साईडनी बनेश्वर मंदिराच्या जवळून आमच्या केळवडे गावाचा रस्ता जातो. तर आता आम्ही त्या शॉर्टकट रस्त्याने गावामध्ये चाललोय. तुम्ही बघू शकता समोर की हा तो शॉर्टकट रस्ता आहे जो आमच्या गावामध्ये निघतो बनेश्वर मंदिरापासून. ह्या कमानीतून आपण सरळ जर पुढे गेलो ना तर बनेश्वर मंदिरापाशी जातो, तुम्ही बघू शकता. आणि इकडून जो राईट साईडने रस्ता जातो तर तो आमच्या गावात जातो केळवड्यामध्ये. आता आपण निघालेलो आहे ह्या रस्त्याने पुढे आणि बनेश्वर मंदिराजवळचा नजारा खरंच मित्रांनो बघण्यासारखा आहे. पुण्यात जर राहत असाल किंवा पुण्याजवळ तर तुम्ही या बनेश्वर मंदिराला अवश्य भेट दिली पाहिजे. मित्रांनो, आता मी गावामध्ये एंटर झालोय आणि खालच्या आळीच्या चौकातून आता आम्ही वरती चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आमच्या गावाचा मेन रोड आहे आणि आता आपण जसं जसं समोर चाललोय ना तर तुम्हाला एक मंदिर दिसेल. तर हे हनुमान मंदिर आहे आणि विठ्ठल रखुमाईचं सुद्धा मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आता या मंदिराचं काम झालंय, एक दोन चार वर्ष झाले असतील काम पूर्ण होऊन. तर आता हा आमचा मेन चौक आणि इथंच ग्रामपंचायत वगैरे. आणि ह्या ग्रामपंचायतीपासून असं सरळ हा जो रस्ता पुढे जातो तर तो रस्ता हायवेकडे जातो. आता सरळ त्या रस्त्याने आम्ही हायवेच्या बाजूला निघालो, कारण माझ्यासोबत येतात आता अनिकेतची, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या दोघांचं घर हायवेच्या बाजूलाच आहे, त्यामुळे आता आम्ही ह्या रस्त्याने हायवेच्या बाजूला चाललो. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी आणि ॲक्च्युली मी आता शेतात. तर काय आहे की आपली जी वृंदा आहे तिला मी शेतात घेऊन आलोय, तुम्ही बघू शकता. ते आता इथं पावट्याचा वेल खाते. वृंदाला असं फर्स्ट टाइमच बाहेर घेऊन आलोय मी आता, म्हणजे ह्याच्या अगोदर असं तिला गोट्यातून बाहेर कधीच आणलं नाही. तुम्ही बघू शकता इथं आपला गोटा आहे आणि गोट्यातून तिला फर्स्ट टाइमच असं बाहेर आणलंय. वृंदा <laughs> ती आता काय लक्ष देणार नाही. खूपच कडाक्याची थंडी आहे मित्रांनो आणि आता जेवण वगैरे उरकले आणि शेकोटी पेटवली. तर आता शेकण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. खरंच खूप थंडी वाढली. तर मित्रांनो, माझा आजचा दिवस, माझा नॉर्मल दिवस माझ्या मित्रांसोबतचा तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.